रसिकहो नमस्कार. आजचे पाहुणे या कार्यक्रमात आपण सांगलीतील ज्येष्ठ लेखक श्रीयुत अरविंद लिमये यांच्याशी बातचीत करत आहोत. कथालेखनाकडून नाटकाकडचा जो प्रवास आहे त्याच्यामध्ये नाटक, बालनाट्य, एकांकिका, दीर्घांक असे वेगवेगळे जे प्रकार आहेत त्यातला पहिला प्रकार आपण कुठला हाताळलात किंवा पहिलं नाटक कुठलं लिहिलं?
खूप वर्षानंतर मी लिहिलं, म्हणजे बरीच वर्ष माझी सर्व्हिस झाल्यानंतर 72 साली मी नोकरीला लागलो.
बरं.
90 साली मी सांगली मेन ब्रँचला मॅनेजर म्हणून आलो होतो.
हं.
वपू काळे माझे तेव्हाचे आवडते लेखक होते आणि नाट्यदर्पण म्हणून जे मासिक प्रसिद्ध होतं, वार्षिक होतं ते, दरवर्षी दिवाळीला तो अंक प्रसिद्ध व्हायचा आणि त्यांच्यातर्फे एकांकिका रूपांतर वपू काळेंच्या गोष्टीचं अशी संकल्पना पुढं होती.
हो, हो. हं.
मग मी दिशाभूल नावाच्या कथेवरती त्याचं नाट्यरूपांतर करून एकांकिका लिहायचा एक प्रयत्नाचा भाग म्हणून केलं होतं.
हं.
वाचल्यानंतर मला ते स्वतःलाच बरं वाटलं होतं, इतकी नाटकं वगैरे बघून काय जे व्यासंग मी तयार झालेलं होतं माझं, आणि त्याला मला बक्षीस मिळालं होतं उत्तेजनार्थ.
बरं.
उत्तेजनार्थ म्हणून त्यांनी घरी नाही ते बक्षिसाचे पैसे पाठवले, दोन व्यक्तींना जाण्यायेण्याचा खर्च देऊन त्यांनी त्या प्रकाशन समारंभाला इन्व्हाइट केलेलं होतं.
हं. बरं.
आणि या स्पर्धेमध्ये पहिली एकांकिका जी आलेली होती त्याचा कसलेले व्यावसायिक रंगभूमीवरच्या कलाकारांनी सादरीकरण करायचं अशी ती संकल्पना होती.
हं. बरं.
सुहास जोशींनी त्यात काम केलं होतं, सुधीर जोशी, सुहास जोशी आणि ही सुकन्या कुलकर्णी.
बरं.
तर ती एकांकिका मला बघायला मिळाली होती. आणि मग तो वस्तुपाठ होता माझ्यासाठी की वपू काळेंच्याच कथेचं मी केलेलं रूपांतर आणि त्यांच्या एका कथेवरचं शीर्षक बदलून समांतर नावाची सादर केलेली ती एकांकिका.
हं. हं.
आणि मग मला किती बंदिस्त लेखन त्यांचं होतं, आपलं थोडंफार रिपेअर होऊ शकणारं पण विस्कळीत होतं, हे जाणवलं मला.
हं. अच्छा. मग त्यानंतर या बाबतीतलं काहीतरी मार्गदर्शन घ्यावं, प्रशिक्षण घ्यावं अशी इच्छा मनात आली?
नाही, बँकिंग शेड्यूल जे आमचं होतं ते अलाउच करत नव्हतं आम्हाला. पण त्याच्या आधीचं तुला सांगायची गोष्ट म्हणजे पहिलं प्रमोशन जे मला 3 वर्ष जॉब झाल्यानंतर आलेल्या संधीतून मिळालं तेही मी स्वीकारायचं नाही असं ठरवलं होतं.
हं, हं. बरं.
आईलाही मी म्हटलं की मला लेखन करायचं आहे, कथा लेखन, नाटक बिटक डोक्यात नव्हतं.
हं.
तर आई म्हणाले काय करायचं ते तू कर, जबाबदारीने कर, होई नको म्हणून मी काय सांगणार, कारण नाही प्रमोशन मिळून का नाही जायचं पुढं मला तरी काय माहीत असणार आहे, पण स्वतःच्या पुढच्या सांसारिक येऊ शकणाऱ्या जबाबदाऱ्या वगैरे व्यवस्थित पार पडशील अशा मार्गाने तू जा, असं आई म्हणाले.
हं, हं. बरोबर. हं.
आईचा काही विरोध वगैरे अजिबातच नव्हता.
हं, हं.
आणि जोशी म्हणून SL Joshi accountant तिथे जे होते ते खूप आम्हाला काम शिकायच्या बाबतीत वगैरे सुद्धा, कारण ब्रँच लेवलचा मला वर्किंग एक्सपिरियन्स नव्हता, ऑफिसर झाल्यानंतरही नव्हता, कारण मी ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर्स पहिली 3 वर्ष काढली होती. पण त्यांनी शिकवलं मला चांगल्यापैकी. मला ऑफर लेटर आल्यानंतर एक्सेप्टन्स काय व्हायला 1 महिन्याची मुदत होती, ते त्यांनी डायरेक्ट करून ठेवली ती डेट आणि रोज डायरी उघडून ते बघायचे, ती कामं त्या दिवशी करायची.
हं. बरं. हं.
त्या दिवशीचं पान त्यांनी उलटल्यावर त्यांच्या लक्षात आलं की माझी लास्ट डेट आहे एक्सेप्टन्स कळवायची.
बरं.
मग मला म्हणाले का तू एक्सेप्टन्स नाही कळवलास, दे मला पटकन लिख. तर मी त्यांना होतं ड्रॉवरमध्ये माझ्या, पण मी म्हटलं घरी आहे ते, इथं नाही आहे.
हं, हं.
मग जा म्हणाले घरी, आता काउंटरचं काय करायचं माझं मी बघतो, घरनं तू घेऊन ये. मग म्हटलं मी लंच टाईममध्ये जातो, कारण मला जायचं नव्हतं. लंच टाईममध्ये मी त्यांना म्हटलं बोलतो मी तुम्हाला.
हं, हं.
आणि तेव्हा त्यांना सांगितलं की मी काही प्रमोशन घेणार नाही आहे. म्हणजे माझी ती ॲम्बिशनच नव्हती. मला जे सुचेल ते मी लिहित बसेन.
हं.
काय लिहिणार म्हणाले तू? ते मी म्हटलं मी कथालेखन करणार आहे. मला ओळीनं 3 बक्षिसं मिळालीत कथा स्पर्धेत, मला ते डेव्हलप करायचे.
हं.
मग ते म्हणाले की नशिबानं जे मिळेल त्याचा तू आवेर करू नको, ते स्वीकारून तू पुढं जा.
हं.
आणि एखाद्या वेळेला नाही मिळालं प्रमोशन तर इतरांचा हेवा करू नको मिळालेल्यांचा, आणि त्यात वाईट वाटून घेऊ नको, ते न मिळणं तुझं हितही गृहीत धर.
अच्छा. हं, हं. बरं.
पण हे नाकारू नको अशासाठी की तुझ्यापेक्षा कमी कुवत असणारे पुढं प्रमोट मिळून तुझे बॉस म्हणून येतील आणि ते तुझ्या उरावर नाचतील, आणि ज्यांना ओ का ठो माहीत नाही बँकिंगमधलं ते तुला उपदेश करतील आणि ते तुला अपमानास्पद वाटेल, तेव्हा तू गेलेली वेळ परत येऊ शकणार नाही.
हं, हं. बरोबर. हं, हं. बरोबर.
तर तू जे मिळेल ते समाधानाने घेत जा, त्यात तुझं हित हे लक्षात ठेव.
वाह!
आणि तो कानमंत्र होता त्यांनी दिलेला.
वाह! वाह!
आज हे बोलत असताना सुद्धा मला त्यांची आठवण येते, कारण आज ते हयात नाही आहेत.
हं. अच्छा.
पुढची सगळी प्रमोशन फर्स्ट अटेम्प्टला मिळत जाताना विथ मेरिट मला प्रत्येक वेळेला त्यांची आठवण येते.
वाह!
आणि मग आता लक्षात येतं, मी तुला जे म्हटलं की बँकिंग करिअर अडथळा ठरला का पूरक ठरलं, तर ते पूरक ठरलं.
हं, हं. बरं.
त्याचं कारण असं आहे की लवकरच मी ऑफिसर झालो, स्केल 2 ऑफिसर झालो, स्केल 3 ऑफिसर झालो, मोठमोठ्या ब्रँचेसमध्ये तसं खेडेगावातल्या ब्रँचेसमध्ये सुद्धा मी काम केलं.
हं, हं. बरं.
तर या सगळ्या प्रोसेसमध्ये सगळ्या वयोगटातले आणि सगळ्या आर्थिक स्तरावरची माणसं, म्हणजे जसं काही पुढच्या कथामधली कॅरेक्टर्सच कस्टमरच्या रूपात यायची.
हं. हं. वाह!
आणि मी सायलेंट लिसनर असायचो, कारण तो माझा जॉबच होता.
हं, हं.
म्हणजे तू आता माझ्याशी कस्टमर म्हणून पुढं काहीतरी बोललास तर मी ते झटकूनही टाकायचो, त्यांचा प्रॉब्लेममध्ये ऐकून घ्यायचो.
हो. अच्छा. हं.
आणि तो विश्वास मनात निर्माण झाल्यामुळे असेल की घरच्या गोष्टीसुद्धा, खुपणाऱ्या गोष्टीसुद्धा, धंद्यातले काही अनुभवसुद्धा ते माझ्याशी शेअर करायचे.
बरोबर.
आणि मी वेळच नसल्यामुळं स्वतःला एक बंधन घालून घेतलं होतं. ते मला साप्ताहिक सकाळी संधी दिली की त्यांची पहिली कथा स्पर्धा जाहीर झाली ती 88 साली.
हं.
त्यावेळी मी माधवनगरला मॅनेजर होतो.
अच्छा.
तेव्हापासून पुढची 10 वर्ष सलग मला कथालेखन स्पर्धेमध्ये दरवर्षी बक्षीस मिळालेलं आहे आणि मेजॉरिटी विषय बँकिंगमधला आहे.
हं, हं. बरं.
तर त्या अनुभवामुळं आणि मी अनुभव संपन्न व्हायला बँकिंग क्षेत्र मला खूप उपयोगी पडलं. म्हणजे
मग तुम्ही ज्या ज्या ठिकाणी बँकेमध्ये कामासाठी फिरलात, ते त्या त्या ठिकाणी ती माणसं तुम्ही टिपत गेलात आणि ते कुठेतरी तुमच्या लेखणीतून आलेलं आहे सगळं.
हो, ते नकळत झालं, ते नकळत झालं.
हां.
पण ती एखाद्या विषयाची आशय म्हणतो ना, तो इतका बोचरा असायचा की त्याच्या भोवतीची शब्दाच्या साहाय्यानं केलेली रांगोळी किंवा महिरप जी असेल ती स्वनिर्मित होती, काल्पनिक नव्हती.
हां. हां. हो, हो.
प्रत्यक्ष नाटक पहिलं जे लिहिलं तुम्ही ते कोणतं होतं आणि त्याचे अनुभव काय होते?
व्हॉलेंटिअर रिटायरमेंट घ्यायची एक खूप चांगली संधी मला आयुष्यात आली आणि मला बोनस लाईफ मिळणार.
बर.
तर कौटुंबिक जबाबदाऱ्या माझ्या सगळ्या संपलेल्या होत्या.
हं.
नोकरी चालू ठेवणं हे नोकरी सोडण्यापेक्षा आर्थिकदृष्ट्या नुकसानीचं आहे असं माझं आर्थिक कॅल्क्युलेशन होतं.
बर.
त्या मिळणाऱ्या रकमेचं व्याज माझं त्या काळातल्या पगार एवढं होतं.
बर.
मग मी नोकरी का करायची? मग मी मिसेसने सांगितलं, तिने आमच्या संसारासाठी 3-4 जॉब सोडले होते.
हं.
शैक्षणिक क्षेत्रात ती स्थायिक झाली होती व्यवस्थित.
हं.
तर तिला म्हटलं की आता पुढच्या एक्झिक्युटिव्ह पोस्टला माझं आउट ऑफ स्टेट पोस्टिंग होणार, तेव्हा तू जॉब सोडून येशील का?
हं.
तर ती नाही काही म्हणाली नाही, पण चेहरा पडला होता तिचा.
बर.
म्हटलं तुला कंटाळा नाही का गं आला?
<chuckles>
तर कंटाळा नाही आला म्हणाली. म्हटलं मला आलाय. मग तुम्हाला आला सर तुम्ही सोडा म्हणाली, माझी काहीच हरकत नाही.
बर.
मग मी हे मिळणारे आर्थिक फायदे वगैरे सगळं सलीला सुद्धा म्हणजे मुलांना माझ्या तिला समजावून सांगितले आणि तुम्ही म्हणत असाल तरच मी सोडतो म्हटलं, कारण ती माझा कर्तव्याचा भाग होता.
हं, हं. हं.
जॉब सोडला मी, एखाद्या वर्षामध्ये गेला असेल. आणि सुरेश खरे सर तेव्हा नाट्य संमेलनाचे अध्यक्ष होते, तर तेव्हा त्यांनी सोडलेल्या संकल्पानुसार महाराष्ट्रभर मोफत फिरून ते नाट्यलेखन शिबिर घ्यायचे.
हो. हं. हं.
आणि ती जाहिरात जेव्हा मी वाचली तेव्हा हे तंत्र काहीतरी वेगळं असेल, ते आपल्याला कोण शिकवणार म्हणून मी सोडून दिलेलं. जवळजवळ 40 वर्षानंतर ही एक संधी माझ्याकडे चालून आली.
बर. बर.
त्यांनी तेव्हा आमचे सगळं केलेलं लेखन काही फुटकळ असेल तरी तुम्ही आणून द्या म्हणून सांगितलं होतं. मी त्यांना म्हटलं की माझे आतापर्यंत 3 कथासंग्रह प्रकाशित झालेत, त्यातले किती आणू? नमुना म्हणून एक आणू का? तर नाही म्हणाले, तुम्ही सगळ्या फाईल्स आणा.
बर.
आणि ते त्यांनी 3 दिवसाचं शिबिर होतं फक्त, पहिल्या दिवशी रात्री जागून वाचले होते.
हं.
ते माझ्या तिसऱ्या दिवशीच्या समारोपात लक्षात आलं.
बर.
आणि तेव्हा सांगली, कोल्हापूर आणि सातारा या 3 विभागातून त्यांनी माझी उदयोन्मुख नाट्यलेखक म्हणून निवड केली होती, ते जाहीर केलं त्यांनी.
बर, बर. अच्छा.
आणि त्याचं कारण त्यांनी असं सांगितलं की तुमच्या सगळ्या कथा मी वाचलेल्या आहेत, मला ती स्क्रिप्ट त्यांनी परत दिली. त्या तिन्ही संग्रहात त्यांनी प्रत्येक कथेला एकांकिका होणाऱ्याला 1 टीक आणि नाटक होऊ शकेल यांना 2 टीका अशा पेन्सिलने टिक्स करून दिल्या होत्या.
हं, हं. हं. बर.
आणि तुमच्या लेखनाचं तुम्हाला माहीत आहे का नाही मला माहीत नाही, की वैशिष्ट्य असं आहे की तुमच्या सगळ्या कथा या संवादातून पुढे जातात, निवेदन खूप कमी आहेत, आवश्यक आहे तिथंच.
हं. हं, हं, हं.
हा माझ्यासाठी फार मोठा प्लस पॉईंट आहे.
बर.
तर सराव करून शिकायच्या ह्या गोष्टी आहेत नाट्यलेखकांना, त्या तुम्हाला जात्या येतात, कारण कथालेखनामध्ये सुद्धा सुरुवात मध्ये शेवट अशीच प्लॉट कन्स्ट्रक्शन आहे जी नाटकात आहे ती.
अच्छा. हं, हं.
मग नाटकाची इतर तंत्र आहेत ती मी तुम्हाला 3 दिवसात शिकवली आहेत. तर या कथेवरनं कुठलं नाटक तुम्हाला लिहायला आवडेल ते तुम्ही लिहा, मला सांगा आता कशावर लिहिणार आहे. मग माझी जगावेगळी कथा अगदी विद्याबाळांनी वगैरे बोलावून कौतुक केलं होतं, अशी गाजलेली कथा होती.
हो.
मी म्हटलं मी ह्याच्यावरून लिहीन.
हं.
मग चालू झाला ट्रेनिंग प्रोग्राम आमचा.
बर, बर.
त्यांच्यामुळे मला ती संधी मिळाली.
बर. मला नेमका प्रश्न असा विचारायचा की तंत्र म्हणून त्यांनी तुम्हाला काय मार्गदर्शन केलं?
नाही, तंत्र मार्गदर्शन म्हणजे कसं की कथालेखन याला पूर्ण स्वातंत्र्य आहे.
हो.
मी कुठल्याही स्थळाकडून कुठल्याही स्थळाकडे जाऊ शकतो, मी फ्लॅशबॅकमध्ये जाऊ शकतो. ते स्वातंत्र्य नाटकात जरी असलं तरी मर्यादित स्वरूपाचं आहे तांत्रिक बंधनांच्यामुळं.
हो, हो. हं. हो.
तर एखाद्या पात्राला तुम्ही एक्झिट दिलीत आणि पुन्हा त्या पात्राची एंट्री असेल आणि ती काळ वेळ बदललेली असेल, त्याची वेशभूषा बदलणं आवश्यक असेल, तर त्या एंट्रीमधला पिरियड, एंट्री एक्झिटमधला त्यांना वेशभूषा बदलण्यासारखा देणं ही नाट्यलेखकाची जबाबदारी आहे.
हं, हं. हां.
अशी खूप तंत्र नाट्य ह्याच्यातले.
बरं. म्हणजे नाटकाची जी विविध अंग आहेत त्याचाही अभ्यास लेखकानं लिखाण करताना करायला पाहिजे.
हो, विचार केला पाहिजे लेखकांनी, त्याची जाणीवपूर्वक तो विचार ठेवून ती बांधणी केली पाहिजे.
हां. बरोबर.
हे एक तंत्र होतं.
नाट्यलेखक म्हणून आपण जे नाटक लिहिलं त्याला ॲप्रिसिएशन मिळालं, अशा गोष्टी घडत असताना एकांकिका असेल, बालनाट्य असेल, याचंही लेखन आपल्याकडनं झालेलं आहे. बालनाट्य हा विषय थोडासा वेगळा, कारण भावविश्व वेगळं असतं लहान मुलांचं. त्याचं लेखन करताना काही आव्हानं वाटली आपल्याला?
मला फक्त एक संस्कारक्षम असावीत एवढंच मी बंधन पाळलं होतं.
हं.
नाच गाणीतच मुलं रमतात वगैरे ह्या गोष्टीवर माझाच मुळात विश्वास नाही. गोष्टी ऐकताना सुद्धा मुलं रमतात. तर बालनाट्य मी नाईलाज म्हणून लिहिल्यासारखी ती सुरुवात झाली. त्याचपर्यंत 4 बालनाट्य लिहून झाली.
हं.
त्यातले 2 बालनाट्यांना बालनाट्य लेखन स्पर्धेमध्ये पहिल्या नंबरची बक्षिसं मिळाली.
हं.
तर ते कुठंतरी परीक्षकांनी ॲप्रिशिएट केलेलं माझं नाट्यलेखनाचं तंत्र आहे, तो आत्मविश्वास मला मिळाला.
हो.
आणि ती चौकट मोडून बाहेर जायचा एक प्रयोग म्हणून मी विचार करीन सुद्धा नाही असं नाही, पण मुख्य उद्देश त्यात असाच असेल की आधीच्या पिढीकडून नवीन पिढीला काहीतरी दिलं गेलं पाहिजे.
हं. हो.
त्यामुळे माझ्या बालनाट्यामध्ये अगदी आजी आईबाबांच्या पासूनची पात्रं असतात, पण ते अत्यावश्यकच पात्र असतात.
हं.
मग ते सहज सोपं व्हावं हा विचार माझ्या लेखनात झालेला असतो की अगदी साडी नेसून आजी वावरत असेल तर ते तिला ओंगापोंगा वाटून उपयोग नाही.
हं, हं. हो.
अशा पद्धतीने प्रसंग लिहित लिहित मी बांधणी त्याची करतो.
बरोबर. बालनाट्याच्या बाबतीत मला थोडासा हा प्रश्न मुद्दाम विचारावासा वाटतो की विषयाचं बंधन किंवा मुलांच्या भावविश्वाशी निगडीत असणारे विषय बालनाट्यासाठी असावेत असा एक ढोबळमानाने नियम आहे. पण तो नियम थोडासा डावलून काही नवीन विषय लादले जातात का? आपलं काय मत आहे?
मला असं वाटते, मी आता एका स्पर्धेची फक्त सगळी नाटकं सांगली केंद्रावरून सादर होणारी पाहिलीत, पण परीक्षकांचाही तो दोष नाही, सादरीकरण करणाऱ्यांचाही दोष नाही, पण एक साचा असा तयार होतोय का की इव्हन आपल्या मोठ्या प्रौढांच्या एकांकिका नाटकांच्या बाबतीत सुद्धा या गोष्टी आहेत.
हं. हं. हं.
तंत्राचा प्रभाव आशय लेखन आणि अभिनयाला वरचढ ठरतोय का?
हं. हां.
तात्काळ म्हणाल तर ते इम्प्रेशन चांगलं होतं आणि त्याचा परिणाम निकालावरती होतो का, आणि तो नकारात्मक आहे असं मला वाटतं.
हो, हो. नक्कीच होतो. बरं.
म्हणजे तुम्ही अतिशय सफाईदार नाट्यानुभव देणारा एखादा प्रयोग जर असेल तर तो फक्त तंत्राचा त्यात जास्ती प्रमाणात उपयोग नाही केला म्हणून तुम्ही बाजूला सारताय तर ते चुकीचं ठरेल.
हं.
तसं होत असेल तर ते होतंय असं मला वाटतं.
हं, हं.
स्वतःचं काय चुकलं हे आत्मपरीक्षण खूप कमी लोक करतात, ते कलाकारांनी सुद्धा केलं पाहिजे.
बरोबर. याला जोडून अनेक प्रश्न असा आहे जो अनेक वर्ष माझ्याही मनात आहे आणि तुम्ही एक ज्येष्ठ रंगकर्मी म्हणून याचं उत्तर मला अपेक्षित आहे की बालनाट्याला जो वयोगट आहे त्याच्यामध्ये पहिली ते चौथीतली मुलं पण काम करतायत आणि पाचवी ते दहावीतली पण मुलं काम करतायत आणि ती दोघं एकत्र एका स्पर्धेत काम करतायत. मग त्या ज्या लहान मुलांची जी नाटकं सादर होतात म्हणजे प्राथमिक गटातली, त्यांच्यावर अनेकदा अन्याय होतोय असं एक चित्र आपल्या ह्याच्यात दिसतं. आपलं काय मत आहे? त्यांच्याविषयी वेगळा विचार व्हायला हवा का?
स्पर्धा पद्धतीकडनं होणारा तो अन्याय आहेच. कारण मागच्या एका स्पर्धेमध्ये जेव्हा आमच्याही बालनाट्याला बक्षीस मिळालं, ती स्पर्धा होती, ते अजूनसुद्धा रुखरुख माझ्या मनात आहे की ते अतिशय एक चुणचुणीत मुलगी होती आणि मला वाटते की ती पहिलीतली वगैरे अशी असेल मॅक्झिमम.
हां, हां.
आणि या मोठ्यांची नाटकं बसवत असताना लुक्स देणं हे शेवटच्या स्टेजला होतं आणि ते किती परिणाम साधून जातात ते माझ्या पहिल्या नाटकाची प्रॅक्टिस बघताना मला जाणवलेलं आहे.
हो. हं, हं.
तर इतकं या मुलीला कुणी शिकवलं?
हां.
कुणीतरी आई म्हणा, हे म्हणा, मैत्रीण म्हणा, काहीतरी बोलती आणि तिच्या बोलण्याकडं झालेला आनंद, बोलण्यामुळे झालेला आनंद, बोलण्यास आलेला राग ती इतकी उत्स्फूर्तपणाने एक्सप्रेस करत होती की प्रेक्षकांच्यातून उठून तिला कडेवर घेऊन शाबासकी द्यावी अशी भावना माझ्या मनात निर्माण झाली होती.
हां. बरं.
आणि तिचा रोल छोटा असेल ज्यांना बक्षिसं मिळाली त्यांच्या तुलनेत, पण तो महत्त्वाचाच होता.
हं. हं. हो.
छोटा म्हणजे आकाराने छोटा असला तरी कथावस्तूमध्ये तो महत्त्वाचा होता.
हं, हं.
तर तिला कुठंच कसं नाही रेकग्निशन मिळालं.
बरं.
मग सर्टिफिकेट म्हणून तुम्ही अभिनयाची प्रमाणपत्रच फक्त देता, रोख पैसे काही देत नाही, तिथं संख्या वाढवायला प्रॉब्लेम काय आहे?
नाही, नाही. हां, हां.
तर हा बालमनाचा विचार व्हायला पाहिजे. दोन गट करून तुम्ही स्पर्धा घ्याल का असाही विचार व्हायला काही हरकत नाही, तर ते व्हायला पाहिजे.
हं, हं, हं.
तू म्हणतोस वयोगटाचा मुद्दा अतिशय रास्त आहे.
आपण जी नाटकं लिहिली त्याचे प्रत्यक्ष प्रयोग अनेक ठिकाणी सादर झाले, म्हणजे सांगली केंद्र असेल किंवा महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर झाले, अनुवादित पण नाटकं झाली. हे सगळं आपण एक लेखक म्हणून जेव्हा बघता तेव्हा आपल्या मनात काय भावना येतात, किंवा त्याला एक उपप्रश्न असा की लेखक म्हणून नाटक दिल्यानंतर पूर्णपणे जबाबदारी तुम्ही त्यांच्यावर सोपवून देता की त्यांना काही इनपुट्स लागले तर तुम्ही त्याला मदत करता?
काय होतं तर उदाहरणार्थ व्यावसायिक नाटक एक लिहून निर्माता शोधणं वगैरे हे सगळं सुरेश खरे सरांनी केलं.
हां.
माझी निवड झाल्याचं वगैरे पेपरमध्ये बातम्या येत होत्या. त्याच्या आधी मला आकाशवाणीला धन्यवाद अशासाठी द्यायचे की हे तंत्र जरी मी सुरेश खरे सरांच्याकडून खूप उशिरा शिकलेलो असलो तरी नभोनाट्याच्या रूपामध्ये मी बरीच नभोनाट्य आधी लिहित गेलेलो होतो या माध्यमाची गरज म्हणून.
हं, हं. बरं. हां.
तर तिथं वाचिक अभिनयाला महत्त्व कसं ते काही मला माहीत नव्हतं लिहिताना, पण हे तंत्र शिकताना पुढं मी डिप्लोमा कोर्स केला, सर्टिफिकेट कोर्स केला, ते सुद्धा मला हे सगळं माहिती असायला हवं या उद्देशाने.
हं. हं. बरं, बरं.
डिप्लोमा कोर्सला मी शिवाजी युनिव्हर्सिटीला मेरिटमध्ये पहिला आलेलो होतो, पण त्याचं कारण म्हणजे प्रोजेक्ट सगळे मी खरोखर सिन्सिअरली पूर्ण अभ्यास करून केलेले होते.
हं. हं.
तर हे सगळं करत असताना मला आकाशवाणीकडून जवळजवळ 8 ते 10 नभोनाट्य माझी आधी सादर झालेली होती. मी इथं ब्रँच मॅनेजर म्हणून काम करत असताना नंतर वामन काळे, नीता गद्रे वगैरे जुनी बॅचेसमधले जे होते तेही मला निरोप द्यायचे, मी लिहून द्यायचो.
बरं, बरं. हं. हं.
माझं पहिलं नाटक व्यावसायिक रंगभूमीवर येण्याची सगळी भूमिका प्रमुख बजावली ती त्यांनी.
हं.
त्यांनी मला सांगताना हेच सांगितलं होतं की निर्माता शोधणार, तुमच्या दोघांची भेट घडवून देणार, आर्थिक व्यवहारात मी इंटरफेअर करणार नाही.
हं.
आणि हे मला सांगत असताना त्यांनी त्या नाट्य निर्मात्यांनाही सांगितलं होतं, राजाराम शिंदे नाट्यमंदारचे, त्या नाट्यमंदारचं पुनर्जीवन माझ्या नाटकाच्या माध्यमातून झालं.
हो, हो. हं.
तर अतिशय प्रयत्नपूर्वक त्यांनी लिहिलेलं लेखन मातीमोलानं घ्यायचं नाही असं त्यांनी सांगून ठेवलं होतं.
हं. हं. ते नाटक कोणतं होतं?
ते शेवटचे घरटे माझे जगावेगळी कथेवरचं नाटक होतं.
बरं. कुमार सोनीने केलं होतं ना?
कुमार सोनी डायरेक्टर होते.
हां, बरोबर.
क्षमाराजचा अप्रतिम काम तिनं केलेलं होतं.
हो, हो.
आता नावारूपाला आलेली मधुवना कुलकर्णी, तिनं त्यांच्या सुनेचं काम केलं होतं.
हो, हो. अच्छा.
जगन्नाथ कांदळगावकर कॅरेक्टर ॲक्टर खूप प्रसिद्ध आहेत, चंद्रलेखामधले ते मूळ हे, त्यांनी वकिलांचं काम केलं होतं.
हो, हो.
कुमार सोनींचं पण डायरेक्शन मला जवळून बघायला मिळालं होतं.
हं, हं.
संयत अभिनय म्हणजे काय हे मला क्षमाराजने एका वाक्यात शिकवलेलं होतं. कारण राजाराम शिंदेंनी रिक्वेस्ट केल्यामुळे माझा मुंबईत मुक्काम होता. तो पूर्ण महिनाभर तुम्ही प्रॅक्टिसला येऊ शकाल का, आला तर बरं होईल, मार्जिनल काही चेंजेस करायचे असतील तर चर्चा करून तिथल्या तिथं तुम्ही करून देऊ शकाल, म्हणून मी राहिलो होतो मुंबईत.
बरं.
आणि इथं दर पौर्णिमेला नरसिंहवाडीला यायचा माझा नेम असल्यामुळं ते वेळापत्रक मी बघून ठेवून राजाराम शिंदेना म्हटलं की 1-2 दिवस मी घरी जाऊन येणार आहे का म्हणून, पण त्यांनी विचारलं ठीक आहे म्हणाले जाऊन या, पण लगेच या परत.
हं, हं.
माझं पहिलंच ते लेखन असल्यामुळं आईची भूमिका अतिशय हृदयस्पर्शी होती त्यातली.
अच्छा. हं, हं.
तर मी कंसात लिहायचो, तिचा आवाज भरून येतो, तिचे डोळे भरून येतात वगैरे असं.
हां, हां.
आणि मग ते झाल्यानंतर त्यांनी मला थांबवलं. मी प्रवासाला ब्रेक घेऊन निघालो होतो तेव्हा म्हणाले की सर तुम्ही काही काळजी करू नका, तुम्ही तान्हबाळ तुमचं आमच्या ताब्यात दिलेलं आहे, आम्ही त्याचं छान संगोपन करू.
<chuckles> बरं.
इतकं छान गोड बोलल्या त्या. आणि म्हणाले अनेक गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे, ती मात्र कलाकार आणि लेखक या नात्यानं सांगणार आहे.
हं.
तुम्ही कंसात जिथं जिथं लिहिले की तिचे डोळे भरून येतात, तिचा आवाज भरून येतो, तर मी त्या कुठल्याही प्रसंगात पूर्ण नाटकामध्ये एकदाही डोळ्यातून पाणी काढणार नाही आहे. कारण ती आई म्हणजे खंबीर व्यक्तिमत्व आहे, हे जर इम्प्रेस करायचं असेल तर ते सगळं मी माझ्या डोळ्यातल्या आणि चेहऱ्यावरच्या एक्सप्रेशन्समधनं दाखवणार, बॉडी लँग्वेजमधून मी दाखवणार.
बरं. हं. हं.
मी आवंढा घेईन पण डोळ्यातून पाणी नाही काढणार.
अच्छा. बरं.
आणि मला ते इतकं ॲप्रिशिएट करावं असं वाटलं. तर म्हटलं मॅडम तुम्ही म्हणजे माझ्या एजला मान देऊन करताय, नाट्यक्षेत्रामध्ये माझं वय तुमच्यापेक्षा खूप कमी आहे म्हटलं, तर तुम्ही माझी नका परवानगी विचारू.
हं, हं. हं. बरं.
आणि शेवटी नाही म्हणाले, मी जशी सिनियर तसं डायरेक्टरही सिनियर आहेत, त्यांनी हट्ट केला तर मी ऐकणार नाही, आणि पाहिजे तर लेखकाला विचारा, असं वेळ आली तर तुमचं मत काय आहे ते मला जाणून घ्यायचं होतं.
हो, हो. हं. वाह! वाह! बरं.
मग आपल्या भूमिकेचा एखादा कलाकार तो सुद्धा इतका एस्टॅब्लिश असलेला, इतका बारकाईने विचार करतोय, तर तो आपण लेखनातूनच केला तर, म्हणून मग मी कंसात सूचना द्यायच्या वेळेला सजग राहायला लागलो.
हं, हं. हां.
अशा खूप साध्या साध्या गोष्टी आहेत. तो अनुभव माझा खूप समृद्ध करणाराच होता.
हं, हं.
माझी सगळी नाटकं, बरीचशा नाटकांना माझ्या लेखन पुरस्कार त्यांचे मिळाल्यामुळं महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यापर्यंत जाऊन पोचलेली आहेत.
हं. बरोबर.
हे मी माझं कौतुक किंवा माझ्या नाटकांचं कौतुक नाही आहे. हे प्रोत्साहन देण्यासाठी जी योजना कार्यान्वित झाली ती ज्यांनी केली त्याला त्याचं श्रेय आहे.
हं, हं.
प्रातिनिधिक अनुभव म्हणून मी सांगतो महापात्रा या नाटकाचा.
हं.
त्या नाटकाला लेखन पुरस्कार मिळाल्यामुळं मला पोलीस कल्याण केंद्रातून फोन आला की हे नाटक आम्ही सर बसवणार आहे, तुम्ही परवानगी द्याल का वगैरे.
हो.
मी कोणाला दिली नव्हती परवानगी, तर ठीक आहे म्हटलं. पहिल्या वर्षी त्याचा प्रयोग उदय गोडबोलेंनी इथं सादर केला होता, आपणच टाईप करत होतो.
हो, हो, हो. हो, हो.
चढता आलेख पाहिजे लेखनाचा, तर ते मला स्वतःला शेवटी थोडंसं स्थिर होते किंवा रेगभर खाली येतं मी केलेलं शेवट, असं मला वाटत होतं.
हं, हं.
उदयशी मी बोललो तर उदय म्हणाला हो येतंय, बसवताना बघूया आपण आणि कसं करायचं ते.
हं.
आणि त्याचं टायपिंग अजून झालेलं नव्हतं, पण साईड बाय साईड तुम्ही टायपिंग चालू करा. आपण दोघं बसलो होतो, तू टाईप करत होतास, मी सांगत होतो, ते लेखन तयार नव्हतं.
हो. हो, हो.
तुझी अतिशय नैसर्गिक अशी एक प्रतिक्रिया होती. माझ्याकडे एक लूक दिला असतो, तुला आठवतही नसेल ते आता. <laughs> आणि तू मला म्हणालास की सर हा शेवट अतिशय टचिंग झालाय, म्हणजे तुझ्या बोलण्यात तो ओलसरपणा मला जाणवलेला होता.
हं. हं, हं, हं.
हे आता पूर्ण चांगल्या पद्धतीने तयार झालेलं नाटक पोलीस कल्याण केंद्राने मी हो म्हणून सांगितल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी मला बेस्ट क्रीडा कला केंद्राचा फोन आला की सर महापात्रा नाटक आम्हाला नाट्य परिषदेकडून मिळाले आणि आम्हाला ते बसवायचे.
बरं.
तर मी हो म्हटलं असतं तर कुणी ऑब्जेक्शन नसतं घेतलं. पण नाट्यलेखनाकडे नाही, कथालेखनाकडे सुद्धा मी पैसे मिळवायचं साधन म्हणून बघत नव्हतोच, कारण माझं मुख्य ते मिळवायचं बँकिंग क्षेत्र होतंच, आता जरी निवृत्त झालेलो असलो तरी.
हं. हो.
तर मी त्यांना म्हटलं की एक गोष्ट मला खटकते ती अशी की तुमची दोघांची एकाच केंद्रावरून नाटकं सादर होणार नसतील तरी म्हटलं तुम्हाला ते नाटक आवडले म्हणजे तुम्ही चांगलं दोघंही बसवणार, आणि दोघंही जर समजा नंबरात आलात आणि अंतिमला गेलात तर माझ्याच नाटकात दोन चांगल्या तालेवार संस्थांची स्पर्धा मला नको आहे.
हं. हं, हं, हं.
तर तुमचा आधी फोन आला असता तर मी नक्कीच तुम्हाला दिलं असतं, आता नको.
बरं.
मग नाही असं करू नका, तुम्ही त्यांना हवं तर विचार वगैरे. अहो म्हटलं हा माझा निर्णय आहे ना, आणि मी इतर ठिकाणी सुद्धा एकाच नाटकाचे एकाच केंद्रावरून दोन प्रयोग होत असतील तर मी मानधन घेऊन ते नाही देत परवानगी तशी.
हं. हं, हं, हं.
मग त्यांचा दुसऱ्या दिवशी मला फोन आला की ठीक आहे ते बसवू देत महापात्रा, आम्ही त्याचं हिंदी रूपांतर करून बसवतो.
बरं, बरं.
आणि त्यांनी त्याचं हिंदी रूपांतर करून बसवलं आणि दोन्ही नाटकांना ॲप्रिसिएशन्स होते.
बरं.
हेही नाटक नम्रताला मराठी इम्प्रोव्हायझेशन्स त्यांनी खूप केली होती, पण संवाद एकही बदललेला नव्हता.
बरं.
आणि मला हा प्रश्न पडला की हे नाटक आपणच लिहिले का?
हं.
दोन्ही प्रयोग, दोन्ही कसदार, दोन्ही स्पर्धातून सिलेक्ट झालेले अंतिमसाठी, म्हणजे अनुवाद कसा असावा त्याचं ते मूर्तिमंत उदाहरण होतं.
हं, हं.
आणि डायरेक्टरसुद्धा इम्प्रोव्हायझेशन त्याच्या दृष्टिकोनातून किती वेगळं आणि चांगलं करू शकतो, हा अतिशय शिकवणारा असा एक प्रसंग मला ही दोन्ही नाटकांचे प्रयोग मी बघितलेले होते.
वाह! वाह!
पण मी कुठे इंटरफिअर करत नाही. शेवटी कसं आहे माहिती आहे का, कथासुद्धा मी कोणाला तर वाचायला दिली तर माझी बायकोसुद्धा म्हणते, तिच्याही लिटरेचरचा खूप चांगला अभ्यास आहे, तर असं असं मग मी जस्टिफिकेशन दिल्यानंतर तिला ते पटतं.
हो. हां, हां.
कथा लिहून झालेल्याचं सुद्धा मला आता चौथीतल्या एका मुलीचं पत्र आलं होतं, जगावेगळी कथा ती वाचूनच, की खूप सर तुम्ही चांगली कथा लिहिली आहे आणि तुमचं नाव अरविंद लिमये आहे म्हणूनच हे पत्र मी लिहायचं धाडस करते.
हां.
पालीहून ते पत्र आलं होतं, कारण माझंही नाव शर्मिला अरविंद लिमये, चौथी का सातवी काय असेल ते आहे.
अच्छा, अच्छा. हां, हां.
तर तिनं लिहिलं होतं की हा शेवट तुम्हाला कसा सुचला. म्हणजे साहित्यिक जाण असणारं एखादी लहान व्यक्तीसुद्धा असू शकते, ह्याचं ते उदाहरण होतं.
हो, हो.
नाटकाच्या बाबतीत मला तरी वाटतं की ती सांघिक कला आहे.
हो.
लेखक ही पहिली पायरी आहे, पण लेखक हा सर्वेसर्वा नसावा. मग मी तिथं व्यावसायिक नाटकाच्या वेळेला महिनाभर राहत होतो, तर ह्याच उद्देशाने राहत होतो.
हां, हां.
आणि वकिलांच्या बायकोचं जे कॅरेक्टर त्यातलं आहे ती काय एवढी या बाईशी अटॅच झालेली आहे, त्याला सर रिझनिंग आले नाही असं तुम्हाला वाटतंय का, असं राजाराम शिंदेनी मला विचारलं होतं.
हं. हं. बरं, बरं.
म्हणजे पात्र कोणीतरी आधार देण्याला आलं म्हणून ते उभं राहिलं. वकिलांना यांची संघर्ष त्यांनी बघितलेला नव्हता पूर्वीच्या काही, त्यानं त्यांच्याकडे स्वयंपाकाची कामं केलेली बाई काही असेल, पण आता सुखस्थितीत आल्यानंतर त्यांची वकिलींची प्रॅक्टिस, रिटायरमेंटला आलेला तो संसार झालेली ही बाई, ही इतकी वर्ष कामाला न येणाऱ्या बाईशी इतकी कशी अटॅच असू शकेल, असं तुम्हाला नाही वाटत तर एखाद्या प्रेक्षकाला वाटलं तर प्रेक्षकांच्या मनात आपण प्रश्न निर्माण करून, सुरेश खरे सरांनी हे शिकवलं होतं, प्रश्न निर्माण करायचे आणि लेखनातून त्यांना उत्तर देत जायचं.
हं, हं. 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 बरोबर. हं, हं. हां. हो, हो. करायचे.
तर हा एक प्रश्न अनुत्तरित राहिला आहे का, हे तुम्ही जरा प्लीज तपासून बघाल का, असं ज्येष्ठ निर्माता मला सांगत होता.
बरं. हं.
आणि ते म्हणाले की बघा हा सर, माझ्या आयुष्यातला मी तुम्हाला प्रसंग सांगतोय, त्या प्रसंगाला मी I witness आहे, माइंड विटनेस नाही आहे.
हां. बरं.
त्याचं कारण मी पहिल्या 10 दिवसातलं बाळ आहे आणि माझ्या बाबतीमध्ये आईची आणि माझी ताटातूट झालेली होती.
हं. हं.
मेडिकल ट्रीटमेंटसाठी डॉक्टरांच्या निगराणीखाली आईनं राहणं आवश्यक होतं. मला अंगावरचं दूध मिळत नव्हतं लहान असताना, आणि मला सांभाळायला बाई जी ठेवलेली होती तिचं नुकतंच बाळंतपण झालं होतं. अंगावर पिणारं बाळ तिच्या घरी होतं, तर ती घरी ठेवून काही तिचा 2 तास सांभाळायचा वगैरे वेळ असेल त्यावेळेला त्याला पाजून ती आमच्या घरी यायची.
हं, हं.
हे सगळं मी ऐकलेलं आहे.
हं.
आणि मी कर्कश जेव्हा रडत होतो तेव्हा दूध तापवून द्यायला वेळ नव्हता आणि तापवत असताना ते दूध नासलं गेलं. आता करायचं काय, तर तिनं मला तिच्या छातीशी घेतलेलं होतं आणि तिच्या अंगावरचं दूध मी प्यालो होतो.
बरं, बरं.
हे पुढं आईकडून मला समजलं, बाबांच्याकडून मला समजलं.
हं, हं, हं.
तर हे जे बॉन्डिंग आहे त्या बाळाचं जसं तसं बाळाच्या आईचं सुद्धा त्या बाईशी असणारच ना, असं काही क्रिएट करता येईल का बघाल का तुम्ही?
हं, हं. हो, हो. हो, नक्कीच. बरं.
आणि हे नाकारणं म्हणजे <laughs> त्यांच्यावरती अन्याय केल्यासारखं झालं असतं. आणि मग मी तो प्रसंग लिहिला.
अच्छा.
फार मोठं स्वगत, प्रेक्षकांच्या डोळ्यातून पाणी यायचं, माझं कौतुक व्हायचं.
बरं. हं.
पण त्याचं किती श्रेय किती टक्के शिंदे सरांना द्यायचं ते त्यांनी ठेवायचं.
नक्की, नक्कीच. खरं आहे. वेगवेगळ्या पद्धतीची नाटकं लिहून आज आपण एका आयुष्याच्या अशा टप्प्यावर आहोत की आज वयाच्या 75व्या वर्षात तुम्ही पदार्पण केलेलं आहे. आपण थोडंसं मुलाखतीच्या शेवटाकडे जात आहोत, त्यामुळे कुटुंबाची साथ सगळ्यात महत्त्वाची आहे, ती कशी मिळाली ते आपण सांगा.
ते मी सांगतोच. सुरेश खरे सरांचं नाव तर मी अगदी यांनी घेईल. आता राजाराम शिंदेचा तुम्हाला प्रसंग सांगितला.
हो, हो.
जाता जाता मला त्यांनी मार्गदर्शनच केलं, वाटच दाखवली कुठं कसं, क्षमा राजनी कॅरेक्टर्सकडे कसं बघायचं ते, अशी शिकवत जाणारी माणसं भेटतात.
हो, नक्कीच. हं.
शिकायची तुमची इच्छा पाहिजे आणि मनाची कावड तुमच्या खुली पाहिजेत.
बरोबर.
माझ्या पहिल्या कथासंग्रहाला प्रस्तावना घेण्याच्या निमित्तानं तारा भाळकर मॅडमशी माझा परिचय झाला. मी ऐकून होतो. खूप छान सविस्तर प्रत्येक कथेचं विश्लेषण करणारी त्यांनी प्रस्तावना दिली.
हं.
शेवटी एक वाक्य त्यांचं असं होतं की ह्याचा अर्थ श्रीयुत लिमये यांची कथा पूर्णतः निर्दोष आहे असं नाही, पण त्यातले जे काही बारीक सारीक दोष असतील ते लेखक म्हणून त्यांचे त्यांनाच पुढच्या प्रवासात समजतील.
बरं.
तर हे मार्गदर्शन खूप मोलाचं आहे.
हं, हं.
कुटुंबाविषयी कथा रफ लिहून दिली की तिला मी वाचायला द्यायचो, पहिला वाचक तीच. काही चर्चा व्हायच्यात आमच्या. कधी कधी असं व्हायचं की मला योग्य विषय सुचायचा नाही, असं होतं. सलीलला इतिहासाची खूप आवड आहे, त्यामुळे त्याचं आवर्जून वाचायचं म्हणजे ते वाचन.
बरं. हं.
पण एखादी कथा मी त्याला सांगितली वाच तर तो वाचतो.
हं.
सई शिवाजी म्हणून नभोनाट्य आकाशवाणीने जे लिहून घेतलं होतं त्यातली एक अतिशय महत्त्वाची चूक त्या वयात, तो चौथीत होता तेव्हा, त्यांनी मला निदर्शनाला आणून दिली होती, कारण त्याचं शैवचरित्र पूर्ण वाचून झालं होतं.
हो, हो. हं.
तो कालक्रम जो बाबा तुमचा आहे ना तो चुकलेला होता. सई शिवाजीमधले संवाद सांगायचे, ते सई गेल्यानंतरचा तो प्रसंग नको, हे त्यांनी मला सांगितलं होतं.
हं, हं. बरं.
आता रंगबोलूया माझ्या एकांकिकेचा विषय मला अनघानी माझ्या सुनेनं सुचवलेला होता.
बरं.
अशी देवाणघेवाण खूप झाली.
बरं, बरं.
नातींच्या बाबतीत म्हणशील तर त्यांचं इंग्रजी वाचनाकडेच कल आहे खूप.
हं.
पण आता बालनाट्यात बक्षीस मिळाल्यानंतर मग ते बालनाट्य कुठे आहे वाचतात वगैरे, ते त्यांच्या पद्धतीने चालू आहे काम.
हां, हां, हां.
पण असं विरोध असायचा काही प्रश्नच नव्हता.
हो. लेखन प्रवासात आपल्याला अनेक नाटकं लिहायला मिळाली, बालनाट्य लिहिली. भविष्यकाळामध्ये देखील आपल्याकडून वेगवेगळ्या कलाकृती चांगल्या चांगल्या घडत राहोत अशीच नटेश्वराचरणी प्रार्थना. आणि आकाशवाणीत आज आपण एक दिलखुलास मुलाखतीसाठी आलात त्याबद्दल मनःपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद शशांक, आणि आकाशवाणीसाठी सुद्धा कृतज्ञता आणि आभार.